बाबा देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री म्हणून मोठी मोठी छाती ठोक छातीवर ते हात मारून वगैरे भाषण करतायत हे करीन ते करीन त्याला सरळ करीन त्याला सरळ करीन भ्रष्टाचाराने तुरुंगात टाकीन गुंडगिरी सहन करणार नाही त्यांच्या राज्यात काय चाललंय ते स्वतः गृहमंत्री आहेत मुख्यमंत्री आहेत इतका हदबल मुख्यमंत्री महाराष्ट्राने पाहिला नाही स्वतःचे एकशे बत्तीस आमदार असतानाही आणि ज्याने तीन वर्षापूर्वी चाळीस आमदार आणि त्याचा विजय उत्सव साजरा केला की कि मी किती महान आहे आधीच सरकार हे घटनाबाह्य होतं आणि आताचं सरकार फडणवीसांचं हे अनैतिक आहे कारण या राज्यामध्ये रोज इतके अनैतिक कृत्य घडत आहे आणि त्यांच्या सरकारमधलीच लोक करतात अनैतिक व्यभिचारी सरकार आणि देवेंद्र फडणवीस काही करू शकत नाही अशा प्रकारचं राज्य हे महाराष्ट्राला सरकार हे महाराष्ट्राला कलंकित करणारं सरकार आहे तुम्ही पाहिलं असेल की ज्याचा तुम्ही उल्लेख केला की आमदार मंत्री पक्षाचे त्यांच्या पदाधिकारी ज्या प्रकारचं वर्तन करतात हे महाराष्ट्रात कधी घडलं नव्हतं काल खासदार आणि त्यांचे राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्यासमोर छावा संघटनेच्या राज्यप्रमुखांवर हल्ला झाला आणि तो हल्ला कोणी केला तर राष्ट्रवादीच्या राज्यप्रमुखांनी केला समोर चित्र दिसत आहे की मुंबईमधल्या गुंड टोळ्या आमच्या टायकलवाडीमध्ये एकेकडे अशा प्रकारच्या मारामाऱ्या करायच्या निवासमध्ये मारामाऱ्या होत आहेत ट्रॅपची प्रकरणं सुरू आहेत म्हणजे राज्यात कोणता गुन्हा घडत नाही मंत्र्यांच्या बारमधून बारबाला पकडल्या जातात जात आहेत ना कुठे गेला भारतीय जनता पक्षाच्या त्या महिला नेत्या फडफडणाऱ्या सगळ्या विरोधी पक्षाच्या लोकांवरती जेव्हा काही गुन्हे किंवा काही आरोप हे लोक करायचे तेव्हा या सगळ्या महिला नेत्या अगदी काय म्हणतात त्याला राणा भीमादेवी भी थाटामध्ये पुढे येत होत्या आज कुठे आहेत मंत्र्याच्या बारमध्ये लेडीज बार महिला ले बार, सापडल्या बारवाला महिलांवर अत्याचार वाढलेले हनी ट्रॅपची प्रकरणं वाढलेली आहे चार मंत्री फडणवीस खोट बोलत आहेत त्यांना माहिती आहे चार मंत्री हनी ट्रॅपमध्ये आढकलेले आज मी एक जे ट्विट केलंय त्याची सत्यता पडताळून पहावी देवेंद्र देवें फडणवीस देवें देवें यांनी आमचे जे खासदार फुटले जे फरडूसाने फोडले असं म्हणतात किंवा अमित शहाने फोडले असे म्हणतात त्याच्यामध्ये ईडी सी वीआय आहे त्याच्याबरोबर चार खासदार खासदाराने हनीट्रॅपमध्ये अडकवलं आणि कोण तुम्हाला माहीत आहे तरुण खासदार त्यांना हनी ट्रॅपमध्ये अडकवून त्यांच्यावर दबाव आणला आणि मग ते त्याने भाजपमध्ये जाऊन शुद्धीकरण करून घेतलं ही या महाराष्ट्राची संस्कृती झालेली महाराष्ट्रात नैतिकता उरलेलीच नाही महाराष्ट्राला जी परंपरा होती एक महान चांगल्या मुख्यमंत्र्यांची सुसंस्कृत मुख्यमंत्र्यांची नुसतं कायद्याची पदवी असणं मुख्यमंत्र्याकडे म्हणजे सुसंस्कृतपणा नाही बरं नाव फडणवीस असलं तरी पण अंतरंगात जो एक मनामध्ये संस्कार असावा लागतो तो दिसत नाही हे राज्य रसातळाला जाताना दिसत आहे कालचं कृत्य हाणामारीचं सगळ्यांनी पाहिलं आमदार निवासचं पाहिलं संजय सिसराडांच्या नोटाने भरलेल्या बॅगा पाहिल्या हनी ट्रॅकची प्रकरणं पाहिली आणि देवेंद्र फडणवीस फक्त या सगळ्यांचं समर्थन करीत भाषणं करतायत हे या राज्याचं दुर्दभ आहे हे राज्याचं दुर्ल असा मुख्यमंत्री महाराष्ट्राने कधी पाहिलाच नाही यापेक्षाही अनेक मुख्यमंत्री आम्ही पाहिलेत जेव्हा कार्यक्षम असतील त्यांच्याकडनं काही चुका झाल्या असती पण अशा प्रकारे भ्रष्टाचार व्यभिचार गुंडगर गुंडागर्दी मंत्रिमंडळातली अहो एक मंत्री रमी खेळतो आहे दिसतो आहे तरी त्याचं समर्थन केलं जात आहे त्याच्यावर कारवाई होत नाही हे जर दुसऱ्या पक्षाचं कुणी असतं आणि आमचं सरकार असतं तर देवेंद्र फडणवीस मंत्रालयाच्या पायऱ्यावर ऊर बडवत बसले असते मंत्रालयाच्या पायऱ्यावर ते ऊर बडवत बसले असते इकडे तिकडे उपोषणाला बसले असते आज काय चाललंय आहे या राज्यात नाव का कोण म्हणते असं तुम्ही सांगू ना मी असं म्हणालोय की जो फोटो मी दिलेला आहे त्याची चौकशी करा प्रफुल्ल लोढा नावाच्या व्यक्तीचा फोटो आहे काय लोढावर लोढावरती कोणत्या केसेस दाखल झाल्या हनी ट्रॅकच्याच आहेत ना आहेत ना हनी ट्रॅपच्या कोणाबरोबर फोटो आहे आणि याची सूत्र जामनेरमधून हल्लेली आहे याची सूत्र जामनेर जळगाव नाशिक मुंबई आणि दिल्ली आणि ज्यांना ज्यांनी त्याला वापरलं ते हनी ट्रॅपमध्ये सापडले आहेत स्वतः एकनाथ खडसे यांची मुलाखत घ्या या विषयावर अगदी पुराव्यासह आणि चार मंत्री म्हणतोय ते हो चार मंत्री आहेतच हे देवेंद्र फडणवीस यांनाही माहिती आहे आणि म्हणून पोलीस जंग जंग पछाडत पेन पेनड्राव शोधण्यासाठी धडाधड दड़ रोज आज सुद्धा पाच रेड्स टाकलेले आहेत काय दिवसभर पोलीस शोधत होते की लोढा लोढाकडल्या ज्या पेन आणि सीडी आहेत त्या कुठे लपवल्या आहेत भाजपचे आहेत की शिंदे आणि अजित पवारांच्या मंत्री आहेत मी चार मंत्री म्हटले ते पुरेस आहे त्यातले दोन मंत्री भाजपाचेच आहेत एक नगर जिल्ह्यातल्या मंत्र्यांचं देखील नाव समोर येत असणार मी दोन मंत्री भारतीय जनता पक्षाच्या एवढं बघा असं आहे की शेवटी त्यांना कुटुंब आहे संसार आहेत आपण त्या पातळीवर जाऊन या मता जमी आणि बाकीचे दोन उर्वरित वगैरे सर कालच्या स्टेटमेंट मध्ये माणिकराव उकाटे पण एक लिस्ट मधून आहेत असं तुम्ही सांगितलेलं आज गिरीश महाजनला तुम्ही एक्सपोज केलं तुमच्या ट्विटरच्या माध्यमातून अजून बाकीचे दोन कागद आणतात हाँ से हे जे प्रफुल्ल लोडा है श्रावण मास में पहली एकादशी और सोमवार दोनों ही चीजें 21 तारीख को साथ में आए हैं ये महीना और ये दिन इतना पावन है कि आपके किए हुए पुराने जितना मटल नाइट चित्र पाले स्वतः सुद्धा त्यांचे सत्कार स्वीकारताना फोटो आहेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याबरोबर सुद्धा प्रफुल्ल लोढा आहेत त्यांना असं नाही ते असतील ना हा भारतीय जनता पक्षाचा ह्या सगळ्या लोकांचा खास हस्तक आहे आणि त्याच्या माध्यमातून ठिकठिकाणी विरोधी पक्षाच्या आणि स्वतःच्या लोकांवरती सुद्धा अशा प्रकारचे ट्रॅप लावले गेले पण आता ते स्वतःवरच उलटल्यामुळे यांची धावाधाव सुरू आहे त्याच्यामुळे हे जे काय भारतीय जनता पक्षाचं वॉशिंग मशीन आहे त्याच्यामध्ये काही डाग धुतले जात नाहीत त्यातला हा एक डाग आहे आज सुद्धा सकाळपासून पोलिसांची पथकं या लोढाच्या अनेक ठिकाणावरती छापा मारत आहेत त्यांना चार पेन ड्राईव्ह शोधायचे आहेत आणि दोन सीडीज आहेत असा एक मोठा ऐवज आहे तो ऐवज त्यांना शोधण्यासाठी कारण त्याच्यामध्ये जे काय आहे हे देवेंद्र फडणवीसांनाही माहिती आहे गिरीश महाजना माहिती आहे महाजनांना माहिती आहे अनेक मंत्र्यांना माहिती आहे धाव झालेले धावा धाव त्याच्यामुळे मध्ये अशा मध्ये तक्रारदार शक्यतो नसतो पण त्याचा जो परिणाम आहे दृश्यफळ दिसत असत संबंधित व्यक्ती संबंधित सरकारचे लोक हे कशा प्रकारे ब्लॅकमेल करतात त्याचा वापर करून पण आता स्वतःलाच ब्लॅकमेल केलं जात आहे मी जे म्हणतोय की आमचे चार खासदार या प्रकरणात हनी मध्येच गेले आणि ती नावं सगळ्यांना माहिती आहेत चार तरुण खासदार हे याच प्रकारच्या हनी मधून आमच्याकडून गेले पळून गेले ते बाकी ईडी सीबीआय तपास यंत्रणा भ्रष्टाचार या गोष्टी वेगळ्या पण ते गेले आईएस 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 मी त्याच्यावरती काही बोलणं काही उचित नाहीये असं आहे की शेवटी महाराष्ट्र राज्याची किती बदनामी करावी शेवटी राज्य आपलं आहे पण कशा प्रकार सरकार या महाराष्ट्रामध्ये आहे काय विकृतीचे आणि वृत्तीचे लोक मंत्रालयात बसलेले आहेत विधान भवनात बसलेले आहेत हे कळलं पाहिजे तुम्ही नैतिकतेचे धडे जगाला देता नाकाने कांदे सोडता तुमचं नाकच कापलंय त्यांच्या बाजूला होते ट्रॅप ट्रॅपवाले त्यांच्या आजूबाजूलाच होते हो देवेंद्र फडणवीस हे किती खोटं बोलतात ते सगळ्यांना माहितीये वाला त्यांच्या बाजूलाच आहे हा काय हा पहा हनी वाला टोळी त्यांच्या बाजूलाच आहे हनी चे सूत्रधार त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये दिल्लीतून झाली महाविकास आघाडीचं पाडण्यासाठी जे जे वरिटीवार त्यांनी थोडीशी अल्प माहिती दिली पूर्ण माहिती मी तुम्हाला देईन परवा दोन दिवसापूर्वी काँग्रेस चे नेते विजय वडेट्टीवार यांनी त्याला एक निसटटा स्पर्श केला की आमचं सरकार हनीट्रॅपमुळे पडलं पण त्याने पूर्ण माहिती दिली नाही ते पडलं नाही ते पाडलं हनी पडलं नाही पाडलं आणि सोळा ते सतरा आमदार चार खासदार हे त्याच प्रकरणामध्ये भारतीय जनता पक्षानं आपल्या गळाला लावले उद्याचा सामनाचा अग्रलेख जरूर वाचा त्या सगळ्या विषयावर हे जे वेश पाळतून जात होते ते एकमेकाला सीडी प्रदान करायला जात होते रात्री ही बघा तुमची सीडी हे जे हुडी बिडी घालून जात होते ना आणि मरीन लाईनच्या पुलाखाली भेटत होते काळोखात आणि मग खिशातून अशी सीडी काढून हे बघा तुमचे लो। लोक कळलं का त्याच्यामुळे काही लोकांना दरदरून घाण आणि त्यांनी पटापट उड्या मारून चौथ्या दिवशी सुरतला रवाना झाले नाही ते सीडी बाहेर येईल म्हणजे ते हिंदुत्वाच्या निधीसाठी अजिबात नाही अजिबात अजिबात यांचा हिंदुत्वाचा काही संबंध नाही आहे ना भारतीय जनता पक्षाचा हिंदुत्वाशी संबंध आहे ना एकनाथ शिंदेचा हिंदुत्वाशी संबंध आहे ना अजित पवारांचा सामाजिक न्याय फुले आंबेडकर शाहूंचा विचार काही संबंध नाही यांची पळून जाण्याची कारणं फार वेगळी आहेत एकदा खडसे साहेबांची मुलाखत घ्या सर प्रताप सरनाईक काल यांनी सांगितलं की राजकारणात कोण कोणाचं शत्रू नसतो एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे परत एकत्र येऊ शकतात झोपलेले आहेत का ते अजून मला त्याच्याविषयी त्यांचं मला कौतुक वाटते फार मी ते धारसी विजाने केलेलं आहे मी जे बोलतोय बरं का त्यांनी हनी ट्रॅपवर बोलावं प्रताप सरनाईक यांनी महाराष्ट्रात धानी ट्रॅप अभ्यास करावा भाजप मित्र पक्षांना हनी ट्रॅपची पालमुळ ठाण्यापर्यंत कशी पोचले आहेत त्याचं संशोधन करावं काय एकनाथ शिंदेवर बोलण्याचा कुठलाही अधिकार सोडून द्या काय आवर काय त्यांना भाजप होतोय ते त्यांना फक्त आठ ते नऊ आमदारांची गरज आहे स्वतः सरकार स्थापन करू शकते त्यांना बाजूलो करू नक्कीच एकनाथ शिंदे आणि त्यांच्याकडे भविष्यात सरकारमध्ये असेल की नाही मला शंका वाटते कारण हे ओझं झालं केंद्राला सुद्धा आणि महाराष्ट्राला सुद्धा त्यांनी किती आव्हान होत्या ज्या प्रकारे ह्या लोकांमुळे महाराष्ट्र बदनाम होतोय भाजपासुद्धा बदनाम होतो आहे जे भाजप म्हणजे का दुखता जांधासारखा नाही हो हां भाजप म्हणजे काय मोगऱ्याचं फुल नाही आहे सुगंधी दुर्गंधीच आहेत ते पण त्यांना याचं उजं झालं आणि ते लवकरच जातील हा बोलूया मग आम्ही न्यायचा नक्की प्रयत्न करतोय विधानसभेत हा विषय आल्यावरती मुख्यमंत्र्यांनी त्याची चौकशीची मागणी घोषणा करायला पाहिजे तुम्ही सरळ उडवून लावता म्हणजे काय तुम्ही तुमच्या लोकांना वाचवल्या तुम्हाला माहिती आहे त्यात काय आहे ते तुम्हाला माहिती आहे नाना पटोलेने मुद्दा काढला आहे विजय म्हणजे वडेट्टीवाराने हा मुद्दा काढला आहे आम्ही सातत्याने बोलत आहोत वृत्तपत्रामध्ये येत आहे पोलिसांनी तुम्हाला रिपोर्ट दिलेला आहे तरी तुम्ही अशा लोकांचं समर्थन करताय कोणत्या नैतिकतेच्या गप्पा तुम्ही मारताय हे घाशीराम कोतवालाचं राज्य आहे घाशीराम था। कोतवाल ज्या पद्धतीनं चालवत होता पेशव्यांना त्या काळात घाशीराम कोतवाल बरं का त्याच्यामुळे गृह खातं हे घाशीराम कोतवाल पद्धतीनं चाललेलं आहे थोडासा अभ्यास तुम्ही करा आपण सुद्धा पत्रकार आहात आणि आपण संशोधन करत असता आहेत आहेत ना ना आधी एकनाथराव खडसे यांची मुलाखत घ्या काय राहिलं तर मी बोलतो खडसे हे सांगत होते माझ्याकडे अभी हम लोग देश बकवास सुन रहे हैं ना देश में महाराष्ट्र में सब जगह पे बिहार में क्योंकि तो लोग बैठे है ना किसी अवधे पर बैठे है किसी बड़े चेयर पर बैठे है और लोगों को भ्रमित किया जा रहा है हमारे प्रधानमंत्री हो गृह मंत्री हो रक्षा मंत्री हो मुख्यमंत्री हो, हो आप देखिए महाराष्ट्र झूठ बोल रहे हैं मुख्यमंत्री दर दिन उनके चार मंत्री हनी ट्रैप में फंस गए हैं एम और विधायक फंस गए हैं और विधानसभा में झूठ बोल रहे हैं लोगों को अरेस्ट किया है उनके साथ लोगों के फोटो है हनी ट्रैप वाले जो किए हैं हैं ऑपरेट करते है, और मुख्यमंत्री फडनवीस बोलते हैं ऐसा कुछ हुआ ही नहीं बड़े खुर्ची पर बैठे हैं चेयर पर बैठे इसलिए आप झूठ बोलने को आपका लाइसेंस है क्या सीबीआई चार मंत्री है मैं मैं तीन या चार नहीं बोल रहा हूँ चार मंत्री तो जाने वाले हैं माने कोकाटे जाएंगे संजय सिरसाट जाएंगे और कौन सा नाम चाहिए आपको संजय राठौड़ जाएंगे और एक नाम आएगा पांच नाम आ सकते हैं कुछ दूर से लेकर पहलगाम क्यूँ हुआ इस पर भी चर्चा की मांग की जाएगी ऑपोजिशन की तरफ से सर आपका इस पर क्या कहना है कि चर्चा चाहिए होनी चाहिए और चर्चा क्यों नहीं होनी चाहिए राष्ट्रीय सुरक्षा का मुद्दा है हमारे छब्बीस लोगों की हत्या हुई हमारे छब्बीस महिलाओं का सिंदूर उजार दिया इसीलिए आपने ऑपरेशन सिंदूर किया और उसके बाद आप बिहार में जाकर बांग्लादेशी रोहिंग्या को पकड़ लेते हैं उनकी खोज करते हो लेकिन पहलगाम में जिस जिसने हमला किया अब तक आप उसको नहीं पकड़ पाए तो क्या हम ये सवाल नहीं पूछेंगे सरकार से ऑपरेशन सिंधु किसके दबाव में अपने पीछे हटाया है या बंद किया क्या सरकार को ये सवाल पूछने का अधिकार विपक्ष को नहीं है लोकतंत्र में हम जरूर सवाल पूछेंगे हम सदन में खड़े रहेंगे हमको ये करना ही चाहिए राष्ट्रहित के लिए कांग्रेस नेता का दिनों से जो क्या, ने उनका, उनका इंटरनल कांग्रेस की बात है हम मानते हैं लेकिन सरकार है, क्या? है जिस तरह से पाकिस्तान के साथ युद्ध हुआ और युद्ध रोका गया जिस तरह से पहलगा में हमारे लोगों को मारा दिया सिंदूर उजाड़ दिया हमारे महिलाओं का और अब तक वो पता नहीं लगा पाई सरकार तो हमारे ये सर, हमारे ये सेशन बहुत इंपॉर्टेंट देखिए मोदी कब रहते हैं देश में देश में रहते हैं अब उनको पचहत्तर साल होने वाले हैं शायद उनको रिटायर होना पड़ेगा तो फिर एक बार एक राउंड विदेश का कर रहे हैं भ्रमण का मानिक रहा जो है अरे भाई हनी ट्रैप में लोग पकड़े गए तो क्या है रमी के बाद क्या विधानसभा <laughs> में एक मंत्री वो कृषि मंत्री है जिस महाराष्ट्र में तीन महीनों में लगभग 700 किसानों ने आत्महत्या की उस राज्य का कृषि मंत्री रमी खेल रहा है और मुख्यमंत्री उस मंत्री का समर्थन कर रहे हैं चलिए थैंक यू वेरी मच